दरवर्षी रस्ता बंद होतो, त्यामुळे आम्हाला शाळेत जायला कोणतेही वाहन नसतं, कोणतीही गाडी नसते जी.
निर्णय घेतात की बाबा बंद करा. बंद करा म्हणजे काय? मग आमचं काय, जे मध्ये लोकल आम्ही आहोत आमचं काय? आता आमच्या मुलांचे शिक्षण आहे, परत आम्हाला भोर शक्य नाही, त्यामुळे आम्हाला बिरवाडी, महाड, वरंध हे जवळ पडतं.
परत आमचे उदरनिर्वाह या हॉटेलवाल्यांचे आहे. सतरा अठरा हॉटेल आहेत, त्यामध्ये चार दोन चार दोन लोक काम करतात. जवळजवळ साठ सत्तर कुटुंब ह्याच्यावरती जगत आहेत. ह्याच्यामध्ये <clears throat> सगळ्यांची बिकट परिस्थिती होती खाण्या.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज लाईव्ह.
नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाडक्या आणि हक्काच्या स्वराज लाईव्ह या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, आता मी वरंध घाटामध्ये उभा आहे. अ, भोर प्रशासन असेल, अ, पुणे जिल्हा प्रशासन असेल किंवा रायगड प्रशासन असेल, या दोन्ही प्रशासनाने घाट पूर्णतः अवजड वाहने असतील किंवा हलके वाहने असतील यांसाठी पूर्णतः बंद ठेवलेला अस- आहे. तुम्ही माझ्या डाव्या साईडला पाहू शकता की या ठिकाणी बॅरिगेड लावून या ठिकाणी हायवे ह्या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे. मुळात हा रस्ता नॅशनल हायवे आहे, नऊशे पासष्ट डी डी क्रमांकाचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता अ, सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी बंद केलेला आहे. माझ्या पाठीमागच्या साईडला तुम्ही पाहू शकता की डोंगर माथ्यांवरती अ, जवळजवळ पंधरा ते वीस गावे या ठिकाणी वसलेले आहेत आणि ह्या गावांना अ, दळणवळणासाठी, आरोग्यासाठी किंवा विद्यार्थ्यांच्या शाळेसाठी अ, इथं अ, ह्या अ, घाटाच्या पायथ्याशी असणारे वरंध बाजारपेठ असेल किंवा बिरवाडी बाजारपेठ असतील या त्यांच्यासाठी सोयीस्कर होत्या. मात्र हा घाट बंद झाल्यामुळे आज त्यांच्या दळणवळणाची सुविधा असेल किंवा आरोग्याचा विषय असेल किंवा अ, विद्यार्थ्यांच्या शाळेचा प्रश्न असेल, हा ऐरणीवरती आलेला आहे. अ, प्रेक्षक हो, आता आपण या ठिकाणच्या नागरिकांच्या आपण व्यथा या ठिकाणी आपण मांडणार आहोत.
परिस्थिती म्हणजे आता एकतर लॉकडाऊनच्या आधीपासून, म्हणजे लॉकडाऊनच्या आधी हा घाटमध्ये त्या तीन टनला मधला टन पडला होता. एक वर्ष त्यावेळेला त्यांनी बंद ठेवला, तर ठीक आहे, आता त्यावेळी अडचण होती ते सगळ्यांनी एक्सेप्ट केलं. आता आमचा विषय असा होता की आमचं गाव पडतं दोन्ही जिल्ह्याच्या सेंटरला. आता पुणे जिल्ह्याचं शेवट, रायगड जिल्ह्याचं स्टार्ट. आता आम्ही एकतर मध्यस्थी असल्यामुळे आम्हाला हा दहा किलोमीटरचा घाट नेहमीच अडचणीचा आहे. बरं, आता आम्हाला भोर तालुका जरी असला तरी तो इथून पन्नास किलोमीटरचं अंतर आहे. त्यामुळे आमच्या मुलांचं शिक्षण किंवा आमचं दळणव्यवहार, जाणं येणं, काही गोष्टी, डॉक्टर दवाखाना आला, वयस्कर मंडळी आहेत गावात, आणि आम्ही बऱ्याच काही गोष्टी या लॉकडाऊनमध्ये पण भोगल्या आहेत. ज्यावेळा दरडे वगैरे कोसळल्या, रस्ते बंद होते, आमच्या गावातून बाहेर निघायला आम्हाला दोन दोन वर्ष रस्ते क्लिअर नव्हते. तर आताही आता हे लोक प्रत्येक वेळेला हाच निर्णय घेतात की बाबा बंद करा. बंद करा म्हणजे काय? मग आमचं काय, जे मध्ये लोकल आम्ही आहोत आमचं काय? आता आमच्या मुलांचे शिक्षण आहे, परत आम्हाला भोर शक्य नाही, त्यामुळे आम्हाला बिरवाडी, महाड, वरंध हे जवळ पडतं. आमच्या मुलांचं डेली अपडाऊन आहे, त्यांचं काय? किंवा आता कोणी वयस्कर मंडळी आहेत गावात, आजारी पडले, काय झाले तर दवाखाना वगैरे न्यायचं म्हटलं तर आम्हाला हे जवळ पडतं. भोरला जाणं एवढं शक्य नाही. आणि पुढे त्या अडचणी तर तिकडेच आहेत, ते आहेत भोर तालुक्यात. न्यूज करताना केलं जातं की वरंधा घाट, वरंधा घाट हा स्टार्ट कुठं होतोय? वाघजा मंदिरापासून खाली. आणि काम जे आता सध्या चालू आहे ते आपल्या भोरच्या निम्म्या भोरमध्ये चालू आहे, म्हणजे इथून जवळजवळ ते तीस किलोमीटर पुढे काम चालू आहे.
मग त्याचा काय अडचण इथे येतच नाही ना. मग लोकांचं काय, आमचं काय, आमच्या मुलांचे शिक्षण, येणं जाणं, अडीअडचणी आहेत किंवा आता आमचे धंदे उद्योग आहेत आणि आमची उपजीविका त्याच्यावरतीच आहे ना.
जवळजवळ पाच वर्षाला हा रस्ता घाट बंद करतायत. पाच वर्ष रस्ता बंद करतात, हजारो कोटी त्यांनी या रस्त्यासाठी पैसे टाकले, पण त्याच्यावरती उपाययोजना त्यांनी काय केली? काहीच नाही केली. रस्ता पावसाळा आला की रस्ता बंद करायचा. पसुरे पांगारी रस्ता चालू आहे, तिकडे दुर्गाडी अभिपूर रस्ता चालू आहे आणि हिरडुशीच्या रस्त्याचं काम सुरू आहे. हिरडुशीच्या रस्त्याचं काम सुरू असताना वरंध घाटामध्ये काय काम नाही. वरंध घाट सुरू बंद करायची काय आवश्यकता नाही. दोन्ही मार्ग चालू आहेत, तहसीलदार आहेत, प्रांत आहेत, कलेक्टर साहेब आहेत, त्यांनी येऊन इथं समक्ष पाहणी करा आणि रस्ता सुरू ठेवावा. परत आमचे उदरनिर्वाह या हॉटेलवाल्यांचे आहे, सतरा अठरा हॉटेल आहेत, त्यामध्ये चार दोन चार दोन लोक काम करतात. जवळजवळ साठ सत्तर कुटुंब ह्याच्यावरती जगतायत. ह्याच्यामध्ये सगळ्यांची बिकट परिस्थिती होती खाण्यापिण्याची सगळ्यांची. त्यानंतर वरणला जाऊन राहतात, त्यांना जाण्या येण्याचा मोठा प्रश्न असतो. आमच्या गावातली नजीक शाळा असल्यामुळं वरण हायस्कूल जवळजवळ तेरा मुलं वरण हायस्कूलला जातात. मग त्यांना बाईकवरती नेऊन सोडा आणायला न्याण करावं लागते. अशा बऱ्याचशा मोठ्या अडचणी आम्हाला इकडे निर्माण तयार होतात रस्ता बंद केल्यानंतर.
दरवर्षी रस्ता बंद होतो, त्यामुळे आम्हाला शाळेत जायला कोणतंही वाहन नसतं, कोणतीही गाडी नसते. जी भेटेल ती गाडीने यावं लागतं. सकाळी लवकर उठावं लागतं, येताना पण उशीर होतो. त्यामुळं प्रशासनाकडे अशी मागणी आहे की बस लवकरात लवकर चालू कराव्या.
रस्ता बंद केल्याने आम्हाला शाळेत जाण्यासाठी उशीर होतो. र- बस बंद असल्याने आम्हाला उ- शाळेत जायला उशीर होतो. गावातून जी गाडी मिळेल त्या गाडीने जावं लागतं. येताना पण जी गाडी भेटेल त्या गाडीने यावं लागतं. यासाठी आम्ही प्रशासनाकडे मागणी करतो.
आता आपण ग्रामस्थ, विद्यार्थी आणि छोटे मोठे व्यावसायिक आहेत त्यांच्या व्यथा पण जाणून घेतलेल्या आहेत. मात्र ह्याच मार्गावरून भाजीच्या गाड्या ये जा करत असतात, त्यांना आता मात्र ताम्हिणी घाटमार्गे यावं लागत असल्यामुळे अ, रायगडमध्ये भाजीच्या दरामध्ये कमालीची वाढ होताना पाहायला मिळत आहे. स्वराज लाईव्हसाठी तुकाराम साळुंके, वरंध घाट, रायगड.